दी जांबोटी मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीला गोव्याचा आदर्श सहकारी संस्था पुरस्कार. जांबोटी, तालुका खानापूर येथील दी जांबोटी मल्टीपर्पज कोऑपरेटिव्ह सोसायटीला रविवार दिनांक सव्वीस रोजी गोवा येथील ज्ञानदा ऑडिटोरियम, पार्सेकर महाविद्यालय, हरमल येथे पार पडलेल्या राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यास आदर्श सहकारी पतसंस्था पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. यावेळी माजी खासदार अमरसिंह पाटील तसेच गोव्याचे माजी मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पारसेकर यांच्या उपस्थितीत जांबोटी सोसायटीचे संस्थापक चेअरमन विलासराव बेळगावकर यांच्याकडे मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक व हार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी सोसायटीचे व्हाईस चेअरमन पुंडलिक रामचंद्र नाकाडी, संचालक शंकर रायप्पा कुर्तुरकर, भैरू वाघ पाटील, खाचाप्पा रामचंद्र काजुनेकर, भाऊ सदाशिव कुर्लेकर तसेच कर्मचारी दिलीप हन्नूरकर व सातेरी रामचंद्र पाटील, त्याचबरोबर इतर सहकारी उपस्थित होते. जांबोटी येथील दी जांबोटी कोऑपरेटिव्ह सोसायटीला आदर्श सहकारी पतसंस्था पुरस्कार मिळाल्याबद्दल सोसायटीचे जांबोटी परिसरासह खानापूर तालुक्यातून अभिनंदन होते.